चल बस झालं, राऊंड मारलाय आपलं, ते कॅटॉक करणं झालंय. चल आता खाली चल, आपलं घरी चल, उठ चला. बाबड्या, ए हिरो, बस खाली. शहाणा आहे का तू जरा? अरे बाबड्या, तू शहाणा पोरगा आहे. हां बाबड्या, काय आलं रे? काय झालं? काय हवा लागते ना चांगली? अरे हवा लागते म्हणून कसं बसलंय, कसं बघतंय, <laughs> काय करतंय काय माहिती. काय रे बाळा बब्या, ए इकडे बघ, इकडे फोटो काढतो बाबड्या तुझा मी. इकडे बघ, इकडे बघ. चला चला घरी चला, ब्राऊन ती वाट बघतात आपली. चल उठ, चल. बापरे, उठ, चल चल की बब्या. येऊ, चल चल उठ उठ चल. घरी नाही यायचं का वरती बाबड्या? घरी नाही यायचं वरती? अरे काय टिक्का लावला आईने काय मस्ती मजा करते. चल उठ चल. <laughs> इथंच बसून राहतो का ससा? बाबड्या, ए हिरो, घरी चल चल. शंभूला आणायची परत खाली मला. चल उठ, चल चल रे बाब्या, चल उठ. काय गपे, काय गुरकत येईन काय येईन. चल उठ, चल चल रे, चल. शंभूला आणायचे मला वरती, चल खाली उठ, चल उठ चल. <laughs> नाही त्या आता गाडीला राऊंड मारायचा गाडीचा.
काय बसतोय, काय नाटकं करतोय सकाळी ग घरी कसं रे बाबा, रस्ता अडवतो काय, जाऊन देत नाही काय, सोबत यायचं असते याला है ना, सोबत येतो माझ्या रे बबड्या. उद्यापासून तुला जॉबलाच नेतो मी आता. येशील का तू बबड्या, येशील? हे चल उठ, चल उठ, चल घरी चल, उठ चल, मी चाललो. असा दिसतोय पांढरा ससा रागीट. ब्राउनीलाच नाव सांग, दुसऱ्या मांजरीकडे बघत होता म्हणून. बाबड्या बाब्या, ब्राउनीला सांगू तुझं नाव? सांगू ब्राउनीला नाव? हां, गेली गाडी. हे हे हिरो, सांगू ब्राउनीला नाव सांगू? चल उठ, नावच सांगतो ब्राउनीला. म्हणे खोड्या करते खाली. उठ उठ, चल चल उठ, चल उठ उठ उठ, चल चल. ब्राउनीला चांगला ना हाणायला लावतो वर गेल्यावर, म्हणे ना हे खोड्या करते, दुसऱ्या ब मांजरीकडे बघत आहे. सांगू का? खाली एक मांजर होती म्हणे, पिल्लू पिल्लू म्हणजे मांजरच होतं म्हणे, तिच्याकडे बघते. सांगू का?